Jalna शहरातील प्रमुख कापड व्यापाऱ्यांपैकी एक अल्केश बगडिया यांनी राहत्या घरी रिव्हॉल्व्हरमधून स्वतःवर गोळी झाडून आत्महत्या केली आहे. शहरातील कारवानगर भागातील राहत्या घरी अल्केश बगडिया यांनी स्वतःवर गोळी झाडून आत्महत्या केली आहे. गंभीर जखमी झालेल्या बगडिया यांना प्रारंभी जालना शहरातील खासगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. मात्र प्रकृती अत्यवस्थ असल्याने त्यांना संभाजीनगर या ठिकाणी दाखल करण्यात आले. उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झालाय. उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी, सदर बाजार पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संदीप भारती आणि इतर सहकाऱ्यांनी घटनास्थळी भेट देऊन पंचनामा केलाय. दरम्यान बगडिया यांनी आत्महत्या कोणत्या कारणाने केली हे अद्याप समजू शकले नाही.
फायरची घटना घडली, काय घटना आहे?
अल्केश बगडिया यांनी त्यांच्या राहते घरात आत्महत्या केल्याची आपल्याला काल बातमी मिळाली. त्यानुसार आपण घटनास्थळी गेलेलो आहे आणि शासकीय पंचांसमक्ष घटनास्थळ पंचनामा, त्याचप्रमाणे फॉरेन्सिकची टीम तिथं आलेली आहे. फॉरेन्सिक टीमने तिथं त्यांचं काम केलेलं आहे. त्यानंतर शस्त्रासाठी जे पोलीसचे एक्सपर्ट आहेत ते येऊन त्यांनी तसं प्रमाणे जप्त केलेलं आहे. त्यांच्या मदतीने आम्ही जप्त केलेलं आहे आणि यानुसार त्यांची बॉडी ही इलाजासाठी जेव्हा छत्रपती संभाजीनगर येथे होती तर तिथं तो ईडी अकस्मात मृत्यू दाखल झालेला आहे आणि त्याचे कागदपत्र आपल्याकडे येत आहेत. प्राथमिक तपास चालू आहे. API Gaikwad madam या तपास करत आहेत सध्या.
आपण घटनास्थळाची पाहणी वगैरे केली आहे का?
होय, आम्ही स्वतः घटनास्थळाची पाहणी केलेली आहे. आमची पूर्ण टीम तिथं उपस्थित होती.
NTV news Marathi, Jalna.